तर मित्रांनो, आपण पाहू शकताय बघा, तर आपण जी ड्रिंचिंग घेतोय तर बऱ्याच जुन्या झाडांच्या बघा ह्या अशा साली निघालेल्या असतात ह्या बघा. तर अशा सालीच्या आतमध्ये खोडकिड्याचे कोश घातलेले असतात आळीने. त्यासाठी आता हे सध्या आपण वेळोवेळी ड्रिंचिंग घेत असतो दर महिन्याला, अमावस्येला वगैरे, त्यामुळे काही कोश त्यामध्ये काही दिसत नाही आहेत. परंतु आता ह्या झाडांचं वयसुद्धा कमी आहे, 5 वर्ष वय आहे, त्यामुळे इतकी साली काय त्याच्या निघणार नाहीत. परंतु जी झाडं वयोवृद्ध असतात, 5-10 वर्षाचे, 10 वर्षाच्या पुढची झाडं असतात, त्या झाडांचे पापुद्रे जास्त प्रमाणात निघालेले असतात. तर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की अशी ड्रिंचिंग घेण्याच्या अगोदर शक्यतो जो खोडावरती जो पापुद्रा आलेला असतो मित्रांनो, तो पहिल्यांदा हार्डवेअरमध्ये एक ब्रश मिळतो थोडासा ताराचा किंवा वेगळ्या आपल्या आपल्या पद्धतीने हा पापुद्रा काढून घ्यायचा आहे. आणि ही ड्रिंचिंग घेतल्यामुळे जे खोडकिड्याचे कोश असतात त्यामध्ये छोटीशी अंडी असतात, एक छोट्या माशांच्या डोळ्यासारखी अंडी असतात बघा. तर ती त्या अंड्यावरती हे औषध बसल्यामुळे त्यामध्ये कोश ते तयार होत नाहीत, खोडकिड्यांच्या आळ्या तयार होत नाहीत. तर यासाठी ही ड्रिंचिंग अत्यंत महत्त्वाची असते. तर एवढंच आपल्यापर्यंत साध्या सरळ भाषेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.